गोसावीबुवा मंदिर रस्ता व गणेश मंदिर सभागृहाचं भूमिपूजन सोनियाताई गोरे यांच्या हस्ते संपन्न. माण खटाव विधानसभा मतदारसंघातील तडवळे तालुका खटाव गावच्या हद्दीतील निसर्गरम्य परिसरात असलेल्या जागृत श्री गोसावी बुवा मंदिर परिसरातील विविध विकास कामांचं भूमिपूजन उत्साहात पार पडले. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या निधीतून गोसावी बुवा मंदिर ते विटा फलटण रस्त्यासाठी पन्नास लाख रुपये तसेच माळवे वस्ती येथील श्री गणेशा मंदिर सभागृहासाठी दहा लाख रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन भाजप कार्यकारिणी सदस्या सोनिया जयकुमार गोरे वहिनी साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संबंधित कंत्राटदार व अधिकाऱ्यांना कामे दर्जेदार व वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. अनेक वर्षापासून मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामासाठी व मंदिर परिसरातील विकास कामांसाठी भाविक, मंदिर समिती व ग्रामस्थांकडून मागणी होत होती. त्या मागणीनुसार मंत्री जयकुमार गोरे यांनी उपलब्ध निधी करून दिल्यानं भाविकांसह स्थानिक नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून दळणवळणाला गती मिळणार आहे. या भूमिपूजन सोहळ्यासाठी सोनियाताई गोरे, धनंजय चव्हाण, विशाल बागल, सोमनाथ भोसले, ग्रामपंचायत तडवळे सरपंच रुपाली बबन खाडे, उपसरपंच पुष्पा बाबुराव मदने, भाजप खटाव तालुका उपाध्यक्ष अमोल साबळे, शरद पाटील, बाळासाहेब पवार, भैरवनाथ शैक्षणिक संकुलचे अध्यक्ष प्रमोद खाडे, निवृत्त पोलीस अधिकारी माळवे, बाळासो खाडे, उद्योजक प्रतीक खाडे, अम- शंकर पळे शेठ, उपसरपंच दादासो खाडे, तंटामुक्ती अध्यक्ष बाळासो माळवे, चेअरमन पांडुरंग खाडे, डॉक्टर महादेव पाटील, छगन पाटील, महादेव पळे, इस्माईल शेख, सुभाष बनसोडे, सुभाष खाडे, मुकुटराव साबळे, पंढरीनाथ साबळे, मार्केट कमिटी सचिव हनुमंत मदने, ॲडव्होकेट अनिल बनसोडे, मोहन माळवे, प्रेमचंद खाडे, पोपट माळवे, बाबुराव पळे, पत्रकार जे के काळे, महादेव खाडे, पंढरीनाथ खाडे, महादेव साबळे, नंदकुमार खाडे, बापूराव पाटील, दत्तात्रय पळे, बाळासो पाटोळे, मधुकर खाडे, भगवान ढोले, भीमराव साबळे, वालचंद साबळे, संजय काळे, सचिन पळे, अमोल खाडे, मेहबूब शेख, संजय साबळे, संजय बिडवे, सुधीर माळवे, दत्तात्रय गुरव, संपत नांगरे, बबन साळवे, दत्तात्रय खाडे, शांतीलाल खाडे, डॉक्टर गणेश खाडे, विजयराज खाडे, अंबुदास साबळे, रामदास पवार, नितीन साबळे, पिंटू शिंदे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, D S P news live.
मला फक्त तुम्हाला एवढं समजून सांगायचं आहे की केंद्रामध्ये भाजप आहे, महाराष्ट्रात भाजप युतीचं सरकार आहे आणि जर आपल्या माण खटावमध्ये जर भाजपचं जिल्हा परिषद गटातील लोक निवडून आली नाही किंवा पंचायत समितीची निवडून आली नाही तर किती अडचणी येतात हे तुम्हाला ग्रामपंचायत गेल्यानंतर सुद्धा कळतं. कळतं का नाही मामा? तर हे किती गरजेचं आहे, गावाचा विकास करायचा ना आपल्याला. अं? अगदी मनाविरुद्ध असू दे, पुन्हा काय काय जण विरोधाला विरोध करायचा म्हणून करणारी लोक असतात.
पण तो विरोध आता असं झालं की धनुशेठ म्हणले तसं की इन्कमिंगचं खूप मोठं सत्र चालू आहे, आम्ही ते घेणार पण आहे, पण ते मनापासून यावं, भाऊंच्या कामाचं कौतुक म्हणून यावं, आपल्या गावाचा विकास म्हणून यावं, अशी माझी अपेक्षा आहे. उगाच इन्कमिंग करायचं म्हणून करण्यात काहीच अर्थ नसतो, पण ज्या गाव एकत्रितपणे काम करतं, एका पक्षाचं म्हणून काम करतं, तेवढा गावाचा विकास हा जास्त जलद गतीनं होत असतो. आम्हाला विकास करत असताना आम्ही खरं तर गावातल्या सगळ्याच लोकांचे आपण पालक आहोत. आम्हाला असं विचार कधी मनामध्ये सुद्धा शिवत नाही की तो विरोधी पार्टीचे जास्त लोक आहेत, आपल्या पार्टीचे कमी आहेत म्हणून गावाचा विकास करायचा नाही. ही आमची भावना आजपर्यंत कधीही नव्हती. आपण ज्या वेळेला निवडून येतो, जेव्हा आपण एक गावाचे पालक म्हणून, आमदार म्हणून निवडून येतो, तेव्हा आपण सगळ्यांचे पालक असतो. घरात सुद्धा एखादा आवडता नावडता असू शकतो, म्हणून त्याला आपण टाकून देतो का? नाही. त्यांचाही विचार करून आपण तशा पद्धतीनं आपण घर चालवत असतो. तशा पद्धतीनं भाऊंच्या मनामध्ये भावना आहे की पाणी दिलं तर फक्त आपल्याच लोकांना द्या, बाकीच्यांना देऊ नका. ही भावना होऊ शकते का? मी खूप मनापासून आलो तर अशा पद्धतीनं आपल्या गावातली सगळी लोक ही खरंच एकत्रित आली पाहिजे. आणि एवढा जर गावाचा विकास होत असेल तर तेवढ्या संख्येनं आपल्याला संख्या दाखवणं, गावाची पाठिंबा दाखवणं गरजेचं असतं.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.